जळगाव जिल्ह्यात गुन्हेगारी काही कमी होताना दिसत नसून जिल्ह्यात रोज कुठे ना कुठे गुन्हा घडताना दिसत आहे. अशातच यावल तालुक्यातील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. विरावली दहिगाव रस्त्यावर एका रात्री एका एकवीस वर्षीय तरुणाचा खून करण्यात आल्याची घटना घडली. विशेष म्हणजे खून केल्यानंतर दोन संशयित स्वतःच पोलीस ठाण्यात हजर झाले. इम्रान युनिस पटेल, राहणार सुरेश आबानगर, दहिगाव, तालुका यावल असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. खून केल्यानंतर दोन संशयित तरुण दुचाकीने यावल पोलीस ठाण्यात आले आणि त्यांनी खुनाची माहिती पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळाल्यावर यावलचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारंबळे कर्मचाऱ्यांसह तातडीने विरावली रोडवरील घटनास्थळी पोहोचले. तेथे इम्रान यांचा मृतदेह आढळून आला. या खुनामागील नेमके कारण स्पष्ट झालेले नाही. रात्री उशिरापर्यंत यावल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याचे काम सुरू होते. ज्ञानेश्वर पाटील व गजानन कोळी असं हत्या करणाऱ्या दोघं संशयितांचे नाव असून या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.
संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, POLICE ROUND, Nashik.